बरड या ठिकाणी वेढा आणि नांदूर परिसरातील सर्व गावकरी, ग्रामस्थ यांच्या वतीनं आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि समाजाचं दैवत असणारे धनंजयजी मुंडे साहेब यांच्यावर जे आजपर्यंत काहीही बिनबुडाचे आरोप चालू आहेत, त्याचा निषेध म्हणून आम्ही बरड या ठिकाणी आदरणीय धनंजय मुंडे साहेबांचा समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आणि ब्राह्मणाच्या साक्षीनं विधिवत पूजा, दुग्धाभिषेक करण्याचं नियोजन केलं आहे आणि आता ते चालू आहे. आणि मी इथून पुढे ह्यांना एकच सांगतो की जर तुम्ही आमच्या दैवतावर असे बेछूट आरोप करणार असाल तर इथून पुढं जशाला तसं उत्तर तुम्हाला दिलं जाईल. आणि एक दोन दिवसापूर्वी मी एक बाईट ऐकली, जे जिल्ह्याचे खासदार म्हणले, जास्त फडफडणारा दिवा इजत असतो, पण त्या दिव्याचं जे तेल पुसून पुसून जे तुम्ही साम्राज्य उभं केलं म्हणावा, ते ध्यानात ठेवा. आणि त्यांच्याच ह्याच्यावर
हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे
त्यांचं जे तेल पुसून तुम्ही जे साम्राज्य उभं केलंय, त्याचा उपकार तुम्ही आयुष्यभर ठेवला तरी बी तो फिटणार नाही म्हणावं, मी त्यांना सांगतोय. आणि जे साहेबावर गुटसूट त्यांनीच आरोप करायचे, त्यांनीच बोलायचं, हे काळ कुठे? दीड दिवसात 1,500च्या जाहिरातीसाठी 3-3 तास माझ्या समोर दारात बसलेलं आणि ते आज साहेबाला म्हणतंय धन्यान मला हे आण. फक्त तुम्ही गद्दार आहेत म्हणून तुम्हाला ती शूटिंग काढून मतदान दाखवावं लागलं. तसे आम्ही गद्दार नाहीत, आम्ही साहेबाचे मावळे आहेत आणि इथून पुढं जशाला तसं उत्तर दिलं जाईल, हे मी त्यांना जाहीरपणे आज या बरड फाट्याहून सांगतो.